ब्रिगेड मुळात ही ब्रिगेड म्हणजे कम्युनिस्टांचं उष्ट खाल्लेली जमात आहे. कम्युनिस्ट म्हणजे जे देव मानत नाही, जे धर्म मानत
छत्रपतींचा इतिहास ध्यानात ठेवण्यासाठी त्या दोन थडग्यांची गरज नाहीये. हजारो लाखो मावळ्यांच्या प्राणांनी आणि रक्ताने बनलेलं हे स्वराज्य आहे.
श्री शंभो शिवजातस्य मुद्रा गौरीव राजते यदङ्कस्ये विनोलेखा वर्तते कस्य नोपरि.
प्रसाद होऊनी भवानी आईचा पुरंदरी जणू प्रचंड दुर्ग जन्मला. दर्या नभामधून सप्तसागरामधून घोष शंभू शंभू येऊ लागला.
तरी हळवा शिवबा समान भासतो, मायभूमी ध्यास श्वास भगव्यासी मानतो, धर्मशील शौर्यपती आसनास छत्रपती केसरी
अतुल्य शोभला.
नाही, बापाचं नाव
श्वासनीती कीर्तिवंत शौर्यवंत राजसी कुशाग्र बुद्धिवंत शोभला. प्रजाजनास रक्षण्या स्वराज्य सिंधू राखण्या पुनश्च तेज सूर्य लाभला.
अरे या ब्रिगेडी कुत्र्यांचं करायचं काय? अरे या ब्रिगेडी कुत्र्यांचं करायचं काय? अरे या ब्रिगेडी कुत्र्यांचं करायचं काय? छत्रपती संभाजी महाराजांचा.
नाही घातला की ही संघटना ब्रिगेड. मुळात ही ब्रिगेड म्हणजे कम्युनिस्टांचं उष्ट खाल्लेली जमात आहे. कम्युनिस्ट म्हणजे जे देव मानत नाही, जे धर्म मानत नाही, जे मानव अधिकार मानत नाही. एवढंच काय, लग्न म्हणजे त्यांच्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट आहे, लग्नही मानत नाही. कॉन्ट्रॅक्ट करा, कॉन्ट्रॅक्ट मोडा, कुणाची पोरं कुणाबरोबर गेली त्यांना त्याच्याशी काही देणं घेणं नाही. फक्त पैसा आणि सत्ता हे कम्युनिस्टांचं मूळ मूल मंत्र आहे. आणि त्यांचं उष्ट खाल्लेली ही जमात आपल्या ह्या युग पुरुषांवरती घाव घालते. ह्या अशा अनेक ब्रिगेड आहेत, त्यातली सगळ्यात ठळक ही ब्रिगेड प्रवृत्ती. यांचा यांचा धर्म म्हणजे एकच आहे, फक्त सत्ता आणि पैसा. आणि यांचा रंग आहे पिवळा. ही पिवळी पुस्तकं वाटून आपला धर्म भ्रष्ट करायचा त्यांचा प्रयत्न असतो. ज्या ज्या सिद्धांतावरती प्रभू श्री रामांच्या, हनुमानाच्या आणि महाभारताच्या, भगवद्गीतेच्या सिद्धांतावरती आपल्या या सगळ्या लढाया चालल्या, मग भले स्वराज्याची लढाई असेल, भले स्वातंत्र्याची लढाई असेल, त्याच्यावरतीच पहिला घाव घालण्याचं काम हे ब्रिगेड करतं. ते ह्या जनतेला जाऊन सांगतं पिवळ्या पुस्तकाच्या माध्यमातून की राम आपला देव नाही, सीता माता आपली देव नाही, हनुमान आपला देव नाही, रावण आपला देव आहे. म्हणजे दुसऱ्याच्या बायका पळवून आणा, दुसऱ्याचे राज्य बळकवा, सख्या भावाच्या बायकोला पळवून न्या, हे असलं शिक्षण देणारी ही ब्रिगेड कंपनी आहे. आणि त्याच या ब्रिगेडच्या मध्ये वाढणारी ही सगळी पिलावळ आहे. तो मिटकरी म्हणे हरामखोर डुक्कर सगळीकडे बोलत फिरतो. जास्त करून तो आता अलीकडे हिंदुत्वाचे ज्वलंत मशाल जे गुरुजींच्या वरती बोलतो. मी तुम्हाला सांगलीत आव्हान करतोय मिटकरीला, तू जेव्हा केव्हा धावशील तुझी पाठ सोडून काढल्याशिवाय सोडणार नाही, एवढं लक्षात ठेव. अरे हरामखोर तू आवाड, तोही त्याच अवलादीचा, त्यानं तर आपल्या
की सोडावा प्राण की सोडावा धर्म हा कधी प्रश्न पडावा तर पहिला सोडावा प्राण, पण धर्म कधी न सोडावा, ही ज्यांनी शिकवण आपल्याला दिली ते धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, ज्यांचा आदर्श अख्खं जग घेतंय अशा आपले छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज ज्यांची ख्याती जगविख्यात आहे आणि त्यांच्याच मायभूमीवर, त्यांच्याच जन्मभूमीवर कुठंतरी संभाजी ब्रिगेड नावाची एक संघटना त्यांच्या नावाचा एकेरी उल्लेख करून वेळोवेळी आज तीस वर्ष झालं त्यांच्या नावाचा अवमान करतायत. आज खऱ्या अर्थानं सांगलीमधील शिवप्रेमी शंभूप्रेमी जागृत झाला. आज आमचे पृथ्वीराज भैया असतील, नितीन भाऊ असतील, सर्व शिवप्रेमी असतील, आज मोठ्या संख्येने इथे उभा राहिलात. मी तुमचा आभार मानू शकत नाही, कारण कारण हे आपलं परम कर्तव्य आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे आपल्या अस्मिता आहे आणि आपल्या अस्मितेशी जर कोण खेळत असेल तर त्याला आता ऑन कॅमेरा त्या गोष्टी बोलू शकत नाही, पण त्याला आसमान दाखवायची ताकद आपल्यामध्ये आहे, ही आज त्यांना देखील कळालं असेल. खऱ्या अर्थानं जर इतिहासाचं विद्रुपीकरण कोणी केलं असेल तर या संभाजी ब्रिगेडने केलंय. खऱ्या अर्थानं जर आपल्या महाराष्ट्रातल्या युवकाला चुकीच्या दृष्टी चुकीच्या दृष्टीनं डायव्हर्ट करायचं काम जर कोणी केलं असेल तर या संभाजी ब्रिगेडने केलंय. खऱ्या अर्थानं औरंग्याचा असेल, अफजल्याचा असेल, जो औरंग्या जो अफजल्या आपल्या महाराष्ट्रावर, आपल्या स्वराज्यावर ज्या ज्या वेळेस चालून आला त्या त्या वेळेस त्यांनी हाहाकार मचावला. म्हणजे आपल्या आया बहिणींची आबरू लुटली, आपल्या हिंदूंच्या कतली केल्या, विहिरीच्या विहिरी भरल्या, प्रेताच्या प्रेत, गावाच्या गावा, शहराच्या शहर, मंदिरं उद्ध्वस्त केली. आणि मग त्यांनी इथं महाराष्ट्रात आले आणि छत्रपती शिवाजी महाराज असतील, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज असतील, या औरंगजेब अफजल यांनी वेळोवेळी आपल्या राजांना मारण्याच्या हेतूनच महाराष्ट्रावर आक्रमण केलं. आणि अशा अशा अफजल्याची आणि औरंगजेबची पाठराखण करायचं आज महाराष्ट्रात कोण करत असेल तरी संभाजी ब्रिगेड करताय. जसं की यांचे पूर्वज औरंगजेबच्या घरात महालात कामाला होती आणि त्यांची अवलाद आहे नाजायज, असं यांचं त्यांच्या प्रती प्रेम आहे. त्यांचं म्हणणं आहे की औरंगजेबची कबर काढायचं नाही. का काढायची नाही? तर येणाऱ्या पिढीला कळलं पाहिजे, येणाऱ्या पिढीला समजलं पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास बाहेर आलेला शत्रू इथं काढला आणि काढलाच, शंभर टक्के काढला, त्यात वादच नाही. पण आज या म्हणजे प्रॅक्टिकली विचार केला तर आज या फाय जीच्या जमान्यामध्ये आज या फाय जीच्या जमान्यामध्ये कोणत्या थडग्याला बघायला जाणार आहे? आणि छत्रपतींचा इतिहास ध्यानात ठेवण्यासाठी त्या दोन थडग्यांची गरज नाहीये. छत्रपतींचा इतिहास ध्यानात ठेवण्यासाठी त्या दोन थडग्यांची गरज नाहीये. हजारो लाखो मावळ्यांच्या प्राणांनी आणि रक्ताने बनलेलं हे स्वराज्य आहे. इथली प्रत्येक माती आपल्या कपाळाला लावलं ना त्यातनं जय शिवराय आवाज येतो. आणि म्हणून म्हणून हा महाराष्ट्रात आज देखील कुठल्याही व्यक्तीने छत्रपती शिवाजी महाराज असेल, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज असेल, त्यांचा वेश धारण केला तरी आपली मान आपोआप आदरानं झुकते आणि राजे मुजरा असा शब्द निघतो. हा आदर आहे छत्रपतींविषयी. मागणी आहे की या संभाजी ब्रिगेडच्या विरोधात महाराष्ट्रातनं एक उठाव करून आपल्या महाराजांचं नाव यांच्या संघटनेला नसलं पाहिजे आणि जर ह्यांना द्यायचं आहे तर त्या नावाचा आदर केला पाहिजे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड केलं पाहिजे. काय बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? तुमच्या सगळ्याची सहमती आहे ना?